सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे एक्क्याण्णव. विठ्ठल नावाडा फुकाचा आळविल्या साठी वाचा. विठ्ठल नावाडा फुकाचा आळविल्या साठी वाचा. कटी कर जैसे तैसे उभा राहिला ना बैसे. कटी कर जैसे तैसे उभा राहिला ना बैसे. न पाहे शिदोरी जाती कुळ न विचारी. न पाहे शिदोरी जाती कुळ न विचारी. तुका म्हणे भेटी हाक देता उठा उठी. तुका म्हणे भेटी हाक देता उठा उठी. विठ्ठल नावाडा फुकाचा आळविल्यासाठी वाचा. अर्थ तीनशे एक्क्याण्णव. देवाच्या दयाळूपणाबद्दल महाराज म्हणतात, पहा देव किती दयाळू आहे. त्याला फक्त प्रेमाने हाक मारली की लगेच तो फुकट नावाडी या भवसागरातून आपल्याला तारण्यासाठी धावत येतो. हा देव कटीवर हात ठेवून उभ्याच्या उभाच राहिलेला आहे. कायम सज्ज, कधीही बसतच नाही. हा देव भक्ताच्या पापपुण्याची शिदोरी पाहत नाही व त्याची जात बरी वाईट, अगर कुळ उच्च नीच आहे असा विचार करत नाही. त्याच्या नावाने हाक मारली की तो ताबडतोब भेट देतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे ब्याण्णव. कृपावंत किती दीन बहु आवडती. कृपावंत किती दीन बहु आवडती. त्याचा भार वाहे माथा करी योग शम चिंता. त्याचा भार वाहे माथा करी योग शम चिंता. भुलोने दिवाट करी धरोणी दावी नीट. भुलोने दिवाट करी धरोणी दावी नीट. तुका म्हणे जीवे अनुसरल्या एक भावे. तुका म्हणे जीवे अनुसरल्या एक भावे. कृपावंत किती दोन बाहू दीन बहु आवडती. त्याचा भार वाहे माता करी योग शम चिंता. अर्थ देवाबद्दल महाराज कौतुकाने सांगतात की देव हा इतका कृपाळू आहे पहा, दीन भक्तच त्याला जास्त आवडतात. त्याच्या संसाराचा सर्व भार आपणच घेऊन त्याच्या योगक्षेमाची चिंता तोच असतो. भक्त एखादे वेळी चुकले आणि आडमार्गाला लागले तर त्यांना हाताला धरून सरळ मार्गाला आणतो. जे भक्त एकनिष्ठपणे त्याचे अनुसरण करतात त्याच्यासाठी तो अशा सर्व गोष्टी करतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे त्र्याण्णव. नेनती वेद श्रुती कोणी आम्हा भाविका वाचोनी. नेनती वेद श्रुती कोणी आम्हा भाविका वाचोनी. रूप आवडे आम्हाशी तैसा जोडी हशी केशी. रूप आवडे आम्हाशी तैसा जोडी हशी केशी. आम्ही भावे बळीवंत तुझ घालू हृदयात. आम्ही भावे बळीवंत तुझ घालू हृदयात. तुका म्हणे तुझ धाक देता पावसील हाक. तुका म्हणे तुझ धाक देता पावसील हाक. नेनती वेद श्रुती कोणी आम्हा भाविका वाचोनी. रूप आवडे आम्हाशी तैसा जोडी हशी केशी. अर्थ महाराज भक्ताच्या विलक्षण श्रेष्ठतेबद्दल थोडेसे अभिमानाने म्हणतात की आम्हा परमभाविक भक्ताशिवाय वेद आणि श्रुती जाणणारे दुसरे कोणीच नाही किंवा वेदश्रुती जाणणारे दुसरे कोणी आमच्या एवढे श्रेष्ठ नाहीत. हरीचे रूप आम्हाला मोठे प्रिय आहे आणि त्याचा तसा लाभही आम्ही करून घेतला आहे. हरीविषयीचा आमचा भाव मोठा बलशाली आहे. म्हणून देवा आम्ही तुला आमच्या हृदयात कायम ठेवू. देवा, तुला आमचा धाक वाटतो म्हणून तुला आम्ही हाक मारली की तू लगेच धावत येशील. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे चौऱ्याण्णव. मन गुंतले लुलया जाय धरोनी त्या ठाया. मन गुंतले लुलया जाय धारोनी या ठाया. मागे परतवी तो बळी शूर एक भूमंडळी. मागे परतवी तो बळी शूर एक भूमंडळी. येऊनिया घाली घाला नेनो काय होईल तुला. येऊनिया घाली हाला नेनो काय होईल तुला. तुका म्हणे येणे बहु नाडिले शहाणे. तुका म्हणे येणे बहु नाडिले शहाणे. मन गुंतले लुलया जाय धावनी त्या ठाया.
मनाविषयी महाराज म्हणतात, मन हे विषयाच्या ठिकाणी मोठे लोलुप झाले आहे आणि वारंवार विषयाकडेच धावत आहे. जो या मनाला मागे खेचू शकतो तोच या जगात खरा शूर आहे. हे मन ज्या वेळेस तुझ्यावर विषयासक्तीचा घाला घालील त्यावेळेस तुझी दशा काय होईल हे कळणार नाही. आजपर्यंत या मनाने जगात कित्येक शहाण्या लोकांना नाडले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे पंच्याण्णव. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. तुम्ही या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख. तुम्ही या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी. मना तेथे धाव घेई राहे विठोबाच्या पायी. तुका म्हणे जीवा नको सोडूया केशवा. तुका म्हणे जीवा नको सोडूया केशवा. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. अर्थ. आपल्या वाणीला महाराज विठोबाचे गोड नाव नित्य घेण्यास सांगतात आणि आपल्या डोळ्यांना सांगतात, तुम्ही विठोबाचे मुख दर्शन घेण्याचे सुख नित्य घ्या. अहो कानांनो, तुम्ही विठोबाचे गुणानुवाद श्रवण करा. हे मना, तू निरंतर तिकडेच धाव घे आणि विठ्ठलाच्या पायापाशी सतत राहा. माझ्या जीवा, या केशवा तू सोडू नकोस. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.